जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. पुढील 24 तासात राज्यात कोणकोणत्या भागात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील हवामान अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. तर आता पाहूया हवामान अंदाज काय वर्तवला आहे तो. विदर्भामध्ये बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, नागपूर आणि गोंदिया या 5 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच पुढे पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर आणि सातारा या 3 जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला असून म्हणजेच जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण भागात रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मुंबई शहर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील हवामान अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील.